लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अयोध्या येथील प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा या ठिकाणी मोठी शोभायात्रा काढली गेली. यावेळी शोभायात्रेमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी रामायणातील पात्रातील वेशभूषा करून मिरवणुकीत सहभाग घेतला. या शोभायात्रेचं ठिकठिकाणी स्वागत झालं. गावातील भजनी मंडळ यांनी हरिनामाचा गजर करत श्रीरामाच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. खासदार सुजय विखे यांनी काही दिवसांपूर्वी साखर आणि डाळीचं वाटप केलं होतं. त्या अनुषंगानं बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं लाडूचा नैवेद्य दाखवण्याचं आवाहन त्यांनी केलं होतं. त्याप्रमाणे मारुती मंदिरामध्ये महिलांनी आणलेल्या लाडूचा नैवेद्य देखील दाखवला गेला. अयोध्या या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं लोकार्पण झालंय. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि या सोहळ्यानिमित्तानं मांजरसुंबा गावात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. वातावरण भक्तिमय आणि आनंददायी झालं. चौदा वर्षे वनवास, त्यानंतर पुन्हा एकदा पाचशे वर्षांचा वनवास भोगून प्रभू रामचंद्र आज पुन्हा आपल्या स्थानावर विराजमान झालेत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत वसलेल्या गावाचं प्रतिनिधित्व तसेच सेवा करण्याचं भाग्य मला मिळालंय. प्रभू रामचंद्रांच्या राज्यकारभाराची प्रेरणा घेऊन गावाच्या सेवेत रुजू असल्याचं प्रतिपादन आदर्श गाव मांजरसुंबाच्या सरपंच मंगल कदम यांनी म्हटलंय.
आज अयोध्या येथे आज अयोध्या येथे प्रभू श्रीराम हे आपल्या अयोध्या नगरीमध्ये वसणार आहेत. या प्रसंगी आज मांजरसुंबा गावामध्ये विविध कार्यक्रम, मिरवणूक असेल, भजन कीर्तन या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत आणि सर्व महिला भगिनींनी लाडूचा प्रसाद गावामध्ये वाटप करण्यासाठी आणलेला आहे. प्रभू श्रीराम गेल्या पाचशे वर्षानंतरच्या प्रतीक्षेनंतर आज अयोध्या नगरीमध्ये वसणार आहेत. या कार्यक्रमाचा जल्लोष जसा अयोध्या नगरी ही मांजरसुंबा गावामध्येच वसलेली आहे असा फील होत आहे. तर सर्व नागरिकांना आज या कार्यक्रमाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या भारत देशाच्या तमाम हिंदू बांधवांचं पाचशे वर्षापासूनचं जे स्वप्न होतं ते आज अयोध्येमध्ये श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आज पूर्ण होत आहे. नवीन मंदिरामध्ये आज प्रभू रामचंद्र यांची प्रतिस्थापना होत आहे. तरी आमच्या पण या छोट्याशा गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या स्वागताची जय्यत तयारी ग्रामस्थांनी केली. ठिकठिकाणी सडा रांगोळ्या, शाळेतील मुलांनी हिरहिरीने भाग घेतला. तसेच ग्रामस्थांनी, राधाबाई काळे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, तसेच जंगले महाराज शास्त्री यांच्या आश्रमातील विद्यार्थी, महाराज असं सर्वांनी जल्लोषात स्वागत केलं. आणि या प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने गावामध्ये कथा कीर्तन याचा स- आयोजन केलं. तरी सर्व मांजरसुंबावासियांना माझ्याकडून श्रीरामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आज अयोध्येनगरीमध्ये रामराज्य येणार आहे. आज रामराज्याचा उत्सव आहे आणि रामाची जी मूर्ती आहे तिची प्राणप्रतिष्ठा आज होणार आहे. पाचशे वर्ष त्या बाबरांनी ते राज्य केलं आणि राज्य केल्यानंतर त्यांनी आक्रमण केलं आपल्या अयोध्येवर आणि ती तिथं अयोध्येच्या मंदिराजवळ ते रामाचं मंदिर होतं, ते पाडलं, ते मस्जिद तयार केली आणि ते घुमट तयार करून त्यांनी अनेक गोष्टी केल्या. परंतु आपल्या काही कारसेवकांनी तिथं जाऊन रामचंद्र प्रभूचं जे घुमट होतं त्यांनी त्या त्या घुमटाला पाडलं आणि रामचंद्र प्रभूची आज प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्यामुळे ह्या भारतामध्ये नवे नवे पूर्ण जगामध्ये हा राम उत्सव आहे. आज अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या निमित्ताने आपल्या मांजरसुंबा गावामध्ये हा उत्सव होत आहे. सर्वजण आनंदाने सगळेजण प्रसाद घेऊन अन्नदान असेल, बाकीचं अनेक ज्ञानदान असेल, सर्वजण दान करतात. म्हणून हा आनंद उत्सव प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे, तनातनामध्ये आहे आणि कायेमध्ये आहे. म्हणून सर्वजण त्याचा काय करतात, आनंद लुटतात.
पंधरा दिवसापूर्वी आम्हाला अयोध्यामधून अक्षदा रूपाने निमंत्रण नगरमध्ये आलं होतं. आम्हाला कलश घेऊन आम्ही ते निमंत्रण स्वीकारलं गावाचं. ते अक्षदा गावात घेऊन येऊन बाळासाहेब मारुती कदम यांच्या घरी त्याची पूजा केली. त्या अक्षदामधून प्रत्येक घरोघर आम्ही आमच्या गावातील ग्रामस्थांना, कुटुंबाला निमंत्रण दिलं आणि आज रोजी सकाळी आठ वाजता या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या मिरवणुकीसाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं आणि ग्रामस्थांनी ते निमंत्रण स्वीकारलं. अक्षदा देण्याचं कारण आज राम अयोध्येमध्ये मोठी गर्दी आहे. हे निमंत्रण आपण आमच्या ग्रामस्थांनी स्वीकारायचं. ज्याला शक्य त्याने आपल्या हनुमानजीच्या मंदिरामध्ये अक्षदा रूपाने समर्पित करायचं. लाडूचा प्रसाद आम्ही सर्वांना सांगितला होता, त्या सर्व महिला भगिनी लाडूचा प्रसाद घेऊन आलेल्या आहेत. आणि हे समर्पित केल्यानंतर या कुटुंबाला वर्ष दोन वर्षात जेव्हा शक्य होईल तर मी रामाच्या दर्शनासाठी जाईल असं आव्हान आम्ही सर्व ग्रामस्थांना केलं होतं. त्याप्रमाणे आमच्या सर सर्व महिला भगिनी, तरुण मित्र, छोटे छोटे बालमित्र सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. मी आपल्या सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने त्यांचे स्वागत करतो. आणि आम्ही ज्या अक्षता त्यांना दिल्यात त्या महिलांना मी असं आव्हान करतो का आपण या अक्षदा आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायच्यात आणि ज्यावेळेस आपण संध्याकाळी सात वाजायच्या पहिले जुनी पंथी असेल नवी पंथी असेल घ्यायची, तिची आप एका ताटात ठेवायची, ताटाचं पूजन करायचं, फूल व्हायचं आणि एक एक दिवा आपल्या एक तुळशी मातेच्या तिथं ठेवताना त्याच्या खाली तांदूळ ठेवायचे त्या अक्षदा. त्याच्यानंतर आपल्या किचन वटामध्ये अक्षदा ठेवायचे, त्याच्यावर दिवा ठेवायचा. फ्रंट बाजूचा जो दरवाजा आहे त्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे ठेवायचे अक्षदा खाली ठेवून आणि एक एक फूल व्हायचं. असं पाच ठिकाणी. आणि एक आपण जिथं पूजा करतो तिथंच आपल्या देवावर एक दिवा ठेवायचा. पाच दिवे ज्याला शक्य होईल तसं आपण दिवाळी साजरी करावी असं सर्वांना आव्हान करतो, सर्वांचा स्वागत करतो आणि या राम प्र मूर्ती प्रतिष्ठानचं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
आम्ही सर्व महिलांनी लाडू आणलेत प्रसाद म्हणून. आम्हाला अक्ष अक्षदारूपी हे आलं होतं अयोध्येवरून आमंत्रण. आम्ही सर्वजण महिला लाडू करून हनुमान मंदिर आहे तिथं जमा झालो आहे आणि आज कीर्तन वगैरे आणि खूप मोठ्या प्रमाणात सोहळा झालेला आहे आणि प्रत्येकाच्या मनात एक चैतन्य आणि आनंद निर्माण झाला आहे.
आम्हाला अयोध्याचं आमंत्रण आलेलं आहे, पत्रिका आणि तांदूळ. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी देवापुढं रामाचा प्रसाद म्हणून लाडू पण केलेले आहेत आणि फेरी काढल्या फेरी फेरी पण काढली आहे रामाची आणि सीताची. पूर्ण अयोध्या नगरी मांजरसुंब्या गावामध्ये आलेली आहे आणि त्यामध्ये महिलांनी सह महिलांनी, पुरुषांनी आणि वृद्धांनी खूप सहभाग घेतला आहे. त्यामध्ये ते लाडू तयार केलेत, आम्ही इथं प्रसाद म्हणून आणला आहे आणि संध्याकाळी ना प्रत्येक घरोघर पंत्याही लावणार आहेत.
मी हे लाडू, मला आमंत्रण आलं अयोध्येवरून तांदूळाचं, मग लाडू करून आणले आणि आम्ही असा आनंद घेऊन राहिलो. आम्हाला रामाचा प्रवेश साऱ्या गावागावात झाला असा आम्हाला आनंद आहे आणि आम्ही भजन पण म्हणतो आणि आम्हाला रामाने दर्शन द्यावा.
यावेळी उपसरपंच जालिंदर कदम, शंकर कदम, जयराम कदम, भाऊसाहेब कदम, रुपाली कदम, प्रशांत कदम, चंद्रभान कदम, भागवत कदम, गोवर्धन कदम, पांडुरंग कदम, पप्पू कदम यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.